पुण्यातील अ, जे काही पाच मानाचे गणपती आहेत त्यांची नावं सांगता येतील?
अं, कसबा गणपती, तुळशीबागातला गणपती, अं, मंडईचे गणपती, मंडईचे अं,
मंडई नाव सांगा, गणपतींची नावं सांगा.
अं, कसबा पहिला मानाचा आहे, अं, दुसरा तुळशीबाग.
कसबा गणपती तुम्ही सांगितलं, तुळशीबाग दुसरा नाहीये, नावं सांगा फक्त.
अं, नावं नाही सांगता येणार गणपतीची.
ठीक आहे, काही हरकत नाही. अ, तुम्हाला दुसरा प्रश्न, गणपतीच्या मोठ्या भावाचं नाव काय?
गणपतीचे कार्तिकी, कार्तिक.
कार्तिकी.
गणपतीला काय प्रिय आहे?
मोदक आणि
मोदक आणि हे आपलं अं, हराळ, आपण दुर्वा.
बरोबर.
ते आणखी?
आणखी दुर्वा, हराळ आणि फुल, जास्वंदीचं फुल.
ओके. अ, तर मला सांगा, जी अ, दुसऱ्या मंगळवारी म्हणजे मंगळवारी जी काही अ, गणेशाची चतुर्थी येते तर तिला काय म्हणतात?
म- मंगळी चतुर्थी, मंगळी चतुर्थी, विनायक चतुर्थी.
विनायक, अं, मंगळी चतुर्थी.
नाही. ठीक आहे, तु- पुढचा प्रश्न, अ, अष्टविनायक जे गणपती आहेत तर त्या अष्टविनायकांपैकी गणपतीची पाच नावं सांगता येतील?
हो. अं,
काय म्हटले?
सिद्धटेक, सिद्धटेक,
अष्टविनायक जे गणपती आहेत त्यातील पाच गणपतींची नावं.
अं, सिद्धटेक, अं, रांजणगावचा गणपती, पालीचा गणपती, अं, मोरेश्वर आणि आणखी अं, पालीचा गणपती, मोरेश्वर, सिद्धटेक, रांजणगाव आणि अं,
पा पाल पालीचा गणपती, मोरेश्वर आणि नगरचे.
नाही नाही नाही, सिद्धटेक चार झाले. रांजणगाव, मोरेश्वर, अं, सिद्धटेक, पालीचा गणपती आणि आणखी ओझर, ओझरचा गणपती.
अरे वा वा वा. तर या फॅमिलीने बऱ्यापैकी आणि तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत, त्यामुळे त्यांना प्रभात आणि कात्रज डेअरीकडून हे मोदक.
या, thank you, thank you.
बोला गणपती बाप्पा Morya, Mangalmurti Morya.
Ganpati Bappa Morya, Morya.